लोकसभेच्या निवडणुकीतील निकाल लागल्यानंतर आज मंगळवारी माजी राज्यमंत्री व विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी राहुरीतील जनसंपर्क कार्यालयात जनता दरबार आयोजित केला होता. या दरबारात आपली कैफियत मांडण्यासाठी व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तोबा गर्दी झाली होती. आलेल्या प्रत्येक नागरिकांचे समाधान व प्रश्नांची सोडवणूक करण्यात आमदार तनपुरे दंग झाले. आज सकाळपासूनच जनसंपर्क कार्यालयात नागरिकांची रीघ लागली होती. प्रत्येकांचा प्रश्न जाणून घेत त्यात समाधानकारक मार्ग काढून देण्यात तनपुरे यशस्वी झाले. काहींचे खाजगी कामं तर सामाजिक कामांचा अधिक भरणा होता. विशेष म्हणजे महिला वर्गही मोठ्या संख्येने या जनता दरबारात सहभागी झाला होता. अनेक जटिल व किचकट प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी उपाय व मार्गांचा अवलंब करण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने अनेक शासकीय कामे ठप्प पडलेली होती. निवडणुकीचा निकाल जाहीर झाला होता. आता आपले प्रश्न मार्गी लागतील या आशेने हजारो नागरिक जनता दरबारात भाग घेण्यासाठी आले होते. यातील बहुतांश नागरिकांची कामे मार्गी लागली. यापूर्वीही आमदार तनपुरे यांनी अनेक वेळा जनता दरबार घेऊन समस्या जाणून घेतल्या होत्या. तो मोठा अनुभव पाठीशी असल्याने तनपुरे यांच्या जनता दरबारात प्रश्न मार्गी लागतो असा संदेश मतदारसंघात गेला असल्याने जनता दरबारात आता आपल्या समस्या मांडणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. श्री तनपुरे हे राज्यमंत्री असताना मुंबई येथेही जनता दरबार होत होता. तालुका स्तरावर व मतदारसंघातही जनता दरबाराचा प्रयोग यशस्वी झालाय. यातूनच निवडणुकांमध्ये प्रश्न मार्गी लागणार असल्याचा महत्त्वाचा उपयोग होतो. त्यामुळे जनता दरबारात अधिक महत्त्व प्राप्त झालंय. गेल्या तीन महिन्यापासून अनेक नागरिक जनता दरबाराच्या प्रतीक्षेत होते. ती दखल घेऊन आमदार तनपुरे यांनी जनता दरबार घेतला. या दरबारात रस्ते, वीज, पाणी, नगरपालिका प्रशासन, महसूल, वीज वितरण, शाळा, महाविद्यालय यांसह मूलभूत प्रश्नांचा सहभाग अधिक होता. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.